नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला हे सगळ्या गायाबद्दल माहिती देणार आहे. दावान दाखवून द्या.
दाखवून मागून तुला काय दाखवाय.
मागून पण ही गाय विकलेली आहे. कितीत विकली शेटी?
ही 55,000.
55,000ला विकलेली आहे. दुधाबद्दल काय माहिती?
10 10.
10-10 लिटर दूध देते सकाळ संध्याकाळ. प्युअर याच्या का?
प्युअर याच्या.
प्युअर याच्या बे. आणि याच्या खाली काय गोरा आहे, पाहू शकता तुम्ही.
गोरा आहे गोरा.
हे दुसरी गायबद्दल माहिती घेऊ आपण.
हा वासरी.
आणि ही दाताला किती आहे?
ही चार दात आहे.
4 दात आहे.
हा, हिची 45,000.
हिची काय किंमत आहे? 45,000 किंमत. दुधाबद्दल काय माहिती?
चालेल आता 12-12.
सकाळ संध्याकाळ 12-12 लिटर दूध चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि प्युअर याच्या का?
प्युअर आहे.
प्युअर याच्या पाहू शकता. काय किंमत ठेवली तिची?
हा 45,000.
किंमत 45. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तिसरी गायबद्दल माहिती घेऊया. दाताला किती?
सहा आहे.
दाताला 6 आहे. तिच्या खाली काय गोरं आहे, पाहू शकता तुम्ही.
गोर आहे गोर. हा वासरी.
वासरी हिच्या खाली.
काय
आणि दुधाबद्दल काय माहिती?
दूध चालेल तिथं आता 9 9.5.
9-9.5 लिटर दूध चालू आहे सकाळ संध्याकाळ. काय किंमत हिची?
50,000.
50,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होऊन जाईल. जरा ढेपले.
ही दाताला किती?
ही सहा आहे.
दाताला 6 आहे. हिच्या खाली काय वासरी का?
वासरी.
आणि काय किंमत ही?
हिची 60,000.
60,000 किंमत आहे. दुधाबद्दल काय माहिती?
12-12 चालेल.
12-12 लिटर दूध चालू आहे सकाळ संध्याकाळ. प्युअर याच्या पैकी प्युअर याच्या बे मागून दाखवून द्या.
प्युअर याच्यात
शेटचा नंबर घेऊन घेऊ आपण.
उभं राहा.
शेट नंबर सांगा तुमचा. शेट का नंबर लिहिला इधर सा
उभं राहा.
हॅलो.
नंबर सांगा,
7875456022. संपर्क. भटशी पाटा.
संपर्क करा. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असन. शेटचं नाव बाबा पाटील आहे. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी आज 4 गाया उपलब्ध आहे. याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती आहे?
दाताला करतात ते.
दाताला करतात.
हा नाही जर्शी.
याच्या एका गौराने जर्सी पाहू शकता तुम्ही. आणि दुधाबद्दल काय माहिती?
तुम्हाला पाहिजे रुपये 7-7 लिटर गाडी दे.
पहिले पहिले 7-7 लिटर काढले. आता गाभाने खाली आहे.
10-12 रोज बाकी जाणार.
10 रोज बाकी आहे जणाला. काय किंमत आहे हिची?
हिची सांगायला 45,000 आहे.
सांगाल 45 आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होऊन जाईल.
या गायाबद्दल माहिती घेऊ दुसरी.
एक साधा वासरू दुसऱ्यामध्ये.
7 आहे काही हिला.
हा 10-12 रोज बाकी अजून जाणार.
हिची काय दुधाबद्दल काय माहिती?
पहिले 8-8 गाडी दे.
पहिले 8-8 काढले. आणि प्युअरीच्या बेका टक्का 50% चपची.
HFची 50%.
तर काय किंमत आहे याची?
हिचे सांगायला 55,000 आहे.
हां, 55,000 आहे.
कमी जादा करून घेऊ.
आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
कमी जादा होऊन जाईल.
त्याबद्दल माहिती घेऊया.
हे दोन दात आहे, ही बी कच्ची आहे.
12-13 रोज कच्ची आहे.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
पहिल्या झोपायला 12-12 लिटर पिलेले.
पहिल्या झोपाला 12-12 लिटर दूध काढले. आणि काय किंमत म्हणजे?
तिचे सांगायला 85,000 आहे.
सांगायला 85.
70-75 आले देऊन टाकणे.
70-75 आले का हे दिन आहे. तर याच्याबद्दल माहिती घेऊया आता. दाताला
तिचे 12-13 रोज बाकी आहे. हे सब 8 लिटर दूध काढलेले कच्ची अजून 15 दिवस. बाबा जाय छोडू मला.
15 दिवसात कच्ची, दाताला किती हे करता ते पाहू शकता तुम्ही.
हा,
काय किंमत ठेवली?
तिचे सांगायला 60,000 आहे.
सांगायला 60 आहे.
हा, कमी जादा होते.
दुधाबद्दल काय माहिती?
HFचं ब्रँड आहे. म्या
तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. 9766878553.
तर धन्यवाद. पुढून दाखवून द्या सगळे गाय. मित्रांनो, शेट आपल्याला दोन्ही गायांबद्दल माहिती देणार आहे. तर दाताला किती शेटी?
करदाते.
एक अर्धा ती, एक अर्धा, एक चार दात आहे.
चार दात.
दुधाबद्दल काय माहिती?
वो 30 प्लसची आहे, हे पहिला रू.
ही 30 प्लसची आहे. 15 सकाळी, 15 संध्याकाळी 30 लिटर दूध देते. आणि
ही 8-8 चालत.
8-8 चालणार आहे.
पहिला रू.
पहिला रू हे पाहू शकता तुम्ही. प्युअर याच्या का दोन्ही पण?
हा, प्युअर आहे.
प्युअर याच्या दोन्ही पण. तर काय किंमत ठेवली यांची?
एक दाची 65ला.
हां, ही 65ला आहे, एक एक दाला आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
93 59 33 98 59.
हां हां हां. तर पुढून दाखवून द्या. खूपच चांगल्या गाय आहे दिसायला.
इसका ले ये ब्रांड है सही वीडियो लेने का. इसका क्या ले रहा?
तर धन्यवाद.